नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील भालेकर, नेत्रतज्ञ, विजन केअर सेंटर, शिरूर. आजकाल अनेक पालक लहान मुलांना घेऊन डोकेदुखीची तक्रार घेऊन आमच्याकडे येतात. बऱ्याच जणांना वाटतं की हा डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल किंवा चष्मा लागला असेल. होय, कधीकधी हे खरं असतं. डोळ्यांना नंबर लागला असल्यास डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, विशेषतः लहान मुलांमध्ये. म्हणूनच योग्य वेळेला डोळ्यांची तपासणी करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. पण अनेकदा डोकेदुखीची खरी कारणं ही वेगळीच असतात आणि त्यात सर्वात कॉमन कारण म्हणजे झोपेचा अभाव. होय, झोपेचा अभाव. झोप म्हणजे फक्त आराम नाही, ती शरीराला जो दिवसभर डॅमेज होतो तो दुरुस्त करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. आपल्या शरीराला आणि मेंदूला नीट रिकवर व्हायचं असेल तर दररोज किमान आठ तासांची रात्रीची झोप आवश्यक आहे. होय, रात्रीची झोप. दुपारची डुलकी कधीही त्या गाढ रात्रीच्या झोपेची जागा घेऊ शकत नाही. मित्रांनो, आपल्या शरीराचं एक नैसर्गिक घड्याळ असतं आणि ते निसर्गाच्या घड्याळाशी जुळलेलं असतं. म्हणजेच रात्री अंधार पडल्यावर झोपण्यासाठी आणि सकाळी प्रकाश आल्यावर उठण्यासाठीच आपलं शरीर त्या पद्धतीने बनलेलं असतं. यालाच circadian rhythm किंवा सर्कॅडियन क्लॉक म्हणतात. म्हणजेच शरीराचं एक प्रकारचं अलार्म क्लॉक. जेव्हा आपण हे चक्र, हे अलार्म क्लॉक फॉलो करतो तेव्हा आपण ताजेतवाने आणि निरोगी राहतो. पण जेव्हा आपण उशिरापर्यंत जागे राहतो किंवा रात्री मोबाईल, टी व्हीच्या स्क्रीन पाहतो तेव्हा हे घड्याळ विस्कळीत होतं आणि मग थकवा, डोकेदुखी, लक्ष न लागणं, इम्युनिटी कमी होणं असे अनेक त्रास सुरू होतात. लहान मुलांमध्ये तर ही समस्या अजून गंभीर होते. योग्य झोप न मिळाल्याने त्यांच्या अभ्यासावर, शारीरिक वाढीवर, भावनिक आणि एकूणच आरोग्यावर परिणाम होतात. खूप पालकांना वाटतं की मुलं रात्री उशिरापर्यंत जागून अभ्यास करतात ही खूप चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. पण मित्रांनो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. झोपेच्या वेळेला अभ्यास करणं म्हणजे आरोग्य, कॉन्सन्ट्रेशन आणि स्मरणशक्ती या तिन्हींचं नुकसान करण्यासारखं आहे. मला माझं बालपण आठवतं. नव्वदच्या दशकात आम्ही लहान होतो तेव्हा लोक साधारणपणे रात्री आठ नऊ वाजता झोपायचे. दर शुक्रवारी टी व्हीवर एक हिंदी चित्रपट लागायचा. तो रात्री बारा वाजेपर्यंत पाहणं म्हणजे खूप मोठी गोष्ट वाटायची. खरं सांगायचं तर फार कमी लोक तो रात्री जागून पूर्ण पाहू शकायचे, कारण झोप आपोआपच लागून जायची. त्यावेळी दिवे कमी असायचे, उजेड कमी असायचा, म्हणून शरीराचं नैसर्गिक चक्र नीट चालायचं आणि झोप पटकन लागायची. पण आता आजूबाजूला जास्त लाईट्स, मोबाईल्स, टी व्ही आणि स्क्रीन्स यामुळे हे नैसर्गिक चक्र पूर्णपणे बिघडलंय. मित्रांनो, पण आता वेळ आली आहे परत मागे जाण्याची. घरात रात्री सात आठ नंतर लाईट्स डिम करा. कुठलीही स्क्रीन जास्त वेळ पाहू नका. वातावरण शांत ठेवा. आजच्या काळात लवकर झोपणं हे जरी अशक्य वाटत असलं, पण जर प्रयत्न केला तर हा प्रयत्न तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला कायम निरोगी आणि आनंदी ठेवू शकतो.
म्हणून ह्या व्हिडिओतील मेसेज मित्रांनो अगदी सोपा आहे. डोकेदुखीला कधीच दुर्लक्ष करू नका, डोळ्यांची तपासणी नक्की करून घ्या. झोपेच्या वेळा पाळा, शक्यतो रात्री दहाच्या पुढे जागू नका. रात्रीच्या वेळेला स्क्रीनपासून दूर राहा. स्वतःला व आपल्या मुलांना देखील दररोज किमान आठ तासांची रात्रीची झोप द्या, कारण शांत झोप हेच खरं रहस्य आहे चांगल्या आरोग्याचं आणि आनंदी आयुष्याचं देखील. धन्यवाद.